या ठिकाणी प्रसंत मी तुमच्यामुळे नमस्तक होतो की एवढ्या संघर्षातून एवढ्या अडचणीतून तुम्ही मला विजयाच्या ज्या तत्तापर्यंत घेऊन तुम्ही ठेवलं तुमचं पहिल्यांदा मी मनापासून आभार माने सांगोला विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आज स्वर्गीय आबासाहेबांच्या त्या निम्यात मस्तक तो स्वर्गीय काकासाहेब साळुंगे पाटलांचा त्या निम्यात मस्तक तो आणि दीपक आबा पाटील आबासाहेब आबा आणि आबा, आपले आमदार साहेब यांच्याही इच्छा निर्णयात मस्तो तुम्ही सर्वसामान्य माणसाला माझ्यासारख्या गरिबाला तुम्ही उमेदवारी देऊन माझा सन्मान वाढवला याबद्दल मी तुमचं प्रथमता आभार मानेन या, माने। या गणातून छायाताई कोळेकर छायाताई सोपान कोळेकर आणि खालच्या हातीतगणातून अमृत नारायण पाटील अशी आमच्या तिघांची उमेदवारी जाहीर झाली सांगला विकास आघाडीतून या ठिकाणी आता आमचं भरपूर कौतुक झालं आम्ही पंक्चर काढण्यापासून अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या आता आमचं आता काही सांगणार नाही आता तुमचं दुःख जाणून घेण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आज इथून पुढं जे जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलेला आहे ते प्रश्न आम्ही आमच्या सभागृहात ठिकाणी मांडून तुमचे प्रश्न <प्रेंगी> सोडण्याचा प्रयत्न आम्ही करणार साहेब या भागातल्या आभासणी आणि आमदार साहेब असे सांगेन या भागातल्या अडचणी प्रथमदा शेतीपासून चालू होतात शेतीच्या अडचणी अशा आहेत एखाद्या ठिकाणी डीपी असेल त्रेसष्ट डीपी असेल त्याच्यावरती चाळीस कनेक्शन आहेत तर डीपी तीन दिवसात चार दिवसात जळतोय एवढ्या मोठ्या भयंकर अडचणी आहेत की शेतकऱ्यांनी कुणापाशी जायचं एकदा डीपी नेला तर पंधरा दिवस डीपी मागे घेत नाहीत तर डीपी आपल्याला तिथे शंभरचा डीपी करून कसा घेता येईल तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला ऍडिशनल डीपी करून घेण्याचं काम साहेब आता अधिवेश नागपूर अधिवेशन झालंय कारण नवीन डीपी घेण्यासाठी जर मंजुरी आता नवीन कनेक्शन मिळत नाही डीपी असेल तर त्याला चाळीस कनेक्शन असले तर ते दोनशे तीन चार दिवसात जोडतोय हे एक प्रश्न आहे दुसरा प्रश्न असा आहे पाण्याचा विषय काय तुम्ही सोडवतच आहात पाण्याचं काय आता सध्या कमतरता नाहीये पाण्याचा विषय वेळोवेळी आम्ही मी आहे तुमच्या मार्गदर्शन दोघांच्या मार्गदर्शन आम्ही काम करतच आहे परंतु सर ऊर्जेचं कनेक्शन आता सध्या कनेक्शन घ्यायला गेलं तर सौर ऊर्जा कनेक्शन घ्या तुम्हाला या कनेक्शन मिळत नाही तर त्यासाठी आपल्याला शेतकऱ्याला माहित नाही सर्वसामान्य शेतकऱ्याला ते प्रश्न माहीत नाही कि बाबा सौर ऊर्जा घेतल्यानंतर मोटर चालत नाही परंतु त्याच्यामध्ये मार्ग काढून तीन पद्धतीचं कनेक्शन सौर ऊर्जाच मिळतंय तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी कार्यशाळा शाळा घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला त्याची आपण माहिती देणं गरजेचं आहे या भागातल्या सांगून कार्यशाळा घेऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ते आपल्याला कसं हो पोहोचवता येईल हे प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थानं आता महत्वाचे झालेले कारण तीन चार दिवसात जळत असल्यामुळे एकदा पंधरा दिवस जाळीन समजा जर आठ दिवसाचं जाळीन जर आठ आठ दहा दिवसात जाळें जर नाही पाणी दिलं आमदार साहेब तर अनेक अडचणी त्यात निर्माण व्हायला लागलेल्या आहेत तर येणाऱ्या काळात त्याच्यावर आपण भर दे तिसरं काम असं आहे की साधी साधी काम आहेत पुढं तलाट्याने उतरण असेल कुठं काय अनेक अडचण आहेत आपण तीन महिन्यामधून एकदा आपल्या गावामध्ये त्याचे एक तलाटे सगळ्या अधिकाऱ्यांनी बोलवून एकदा त्याची संख्या बघून त्याचा एक आपल्याला अडवन्स मध्ये एक याची एक कार्यशाळा घेणं गरजेचं आहे कारण छोटे छोटे काम एखाद्याचं मोल सहा सहा महिने होत आहे आता नवीन पद्धतीनं पंधराव्या सोळाव्या दिवशी नोंद झाली पाहिजे तरी सुद्धा दोन दोन महिने नोंद किंवा अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागते ते गोष्ट आपल्याला करायची आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे काय सर तुमचे प्रश्न असतील नव्यानं जे उपलब्ध होतील ते आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू एवढं सांगून मी थांबतो